शासन प्रशासनामध्ये जात लाभी मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे.
तीन हजार कर्मचारी, जवळपास अडीच हजार विद्यार्थी आणि जवळपास चारशे चाळीस कोटी रुपयाचा बजेट जे आहे ससून हॉस्पिटलचं आहे. त्यांना जेव्हा चार्ज देण्यात आला, ते संचालकपदी जे सायक्रेटिक डिपार्टमेंट आहे ससूनच्या अंतर्गत, त्या ठिकाणी जो चार्ज देण्यात आलेला आहे त्या ठिकाणी सत्तर कर्मचारी आणि साडेचार कोटी रुपयाचं बजेट प्लस त्यांचं जे रेग्युलर पेमेंट आहे त्यामध्ये दहा हजार रुपयाचं कटिंग, असा फार मोठा अन्याय लगेचच आपल्यासमोर आपल्याला दिसून येतो.
तर अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र येऊन, एक संघ होऊन, एकजूट होऊन याला वाचा फोडणं खूप काळाची गरज आहे. जर
दर्शक हो, मागासवर्गीयांवरचे अन्याय अत्याचार अजून थांबलेले नाही आहेत. सर्वसामान्य ते अधिकारी या पदापर्यंतचे अत्याचार आपण होताना बघतोय आणि असाच एक प्रकार पुणे शहरामध्ये जे ससून हॉस्पिटल आहे, ससून हॉस्पिटलचे डीन डॉक्टर विनायक काळे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. त्यांच्यावरती कुठलाही कोणा कोणाचाही आक्षेप नाही, कोणाची तक्रार नाही, पेशंटची तक्रार नाही, नातेवाईकांची तक्रार नाही, कुठल्या नागरिकांची तक्रार नाही, कुठल्या संघटनेची तक्रार नाही, तरीही त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आणि तेही जाणीवपूर्वक जाती मानसिकतेतून. आता आणि त्याच संदर्भामध्ये पुणे शहरातल्या आंबेडकरी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. ही बदली जर नियमानुसार झाली असती तर आमचं काही म्हणणं नाही, परंतु मुदतपूर्व आणि नियमबाह्य बदली करून त्यांचं डिव्हॅल्युएशन करून त्यांना मानसिक त्रास दिला जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत काही संघटनांचे पदाधिकारी आहेत जे उद्या आंदोलन केलं केलं जाणार आहे आणि त्या आंदोलनाची तयारी करतायत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आता श्यामजी गायकवाड आहेत. श्यामजी, काय सांगाल तुम्ही की हे जे डीन आहेत त्यांची बदली केली जाते, उद्या आपण आंदोलन करणार आहात, काय सांगाल?
आम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे की डॉक्टर विनायक काळे जे ससूनचे डीन आहेत, ते डीन होऊन अवघे सहा ते सात महिने झाले असतील आणि त्यांना या ठिकाणी बदली करण्यात आलेले, कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही, कुठल्याही प्रकारचं त्यांना सूचना दिलेली नाही, परंतु रातोरात त्यांची बदली करण्यात आलेली आहे. काळेंसंदर्भात कुठलीही पेशंटची तक्रार नाही, कुठल्या नागरिकांची तक्रार नाही, कुठलंही कारण नसताना त्यांची बदली अत्यंत म्हणजे मानसतज्ञ विभागाकडे करण्यात आलेले आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनावर, त्यांच्या करिअरवर याचा विपरीत परिणाम होणार आहे. हे केवळ आणि केवळ राजकीय दृष्टिकोनातून जातीय मानसिकतेतून केलेलं आहे. कारण की विनायक काळे हे मागासवर्गीय समाजातून येतात, त्यांनी अनेक गोरगरीब रुग्णांना मदत केलेली आहे. अनेक वेळा आम्ही ससून रुग्णालयात गेल्यानंतर अनेक रुग्णांना त्यांनी मदत केलेली आहे, कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसताना आणि या ठिकाणचे सर्व काही भ्रष्टाचार थांबवले असताना अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना, म्हणजे जिथं जिथं मागासवर्गीय अधिकारी असतात त्यांना जातीयचा मानसिकतेचा झळा पोचत आहेत आणि हेच एक उत्तम उदाहरण आपल्यासमोर आणून ठेवलेलं आहे. आत्ता जे नियुक्त नावाने झालेले ठाकूर, ह्या ठाकूरांवर सोलापूरमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अनेक तक्रारी त्यांच्या विरोधात आहेत, परंतु अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला या ठिकाणी ससूनच्या प्रमुख पदावर आणलेला आहे आणि हा सर्व कारभार त्यांच्या हाती दिलेला आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे. त्यामुळे आम्ही तमाम आंबेडकरी संघटनेच्या वतीने उद्या दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजता जिल्हा अधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शने करणार आहोत.
या बदली पाठीमागे अतिशय फार मोठं षडयंत्र असल्याचं पुणे शहरातील जनतेला, आंबेडकरी समाजाला आणि आंबेडकरी फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या पक्ष संघटनांना खात्री झालेली आहे. कारण ही बदली जी झालेली आहे ही कुठल्याही प्रकारची कायदेशीर बदली नाही आहे, कुठल्याही प्रकारचं त्याला अधिकृत नोटीस नाही आहे, कुठल्याही प्रकारचं त्याला अधिकृत सूचना दिलेली नाही आणि ही अशा प्रकारची बदली जर होत असेल तर याच्या पाठीमागं कुठल्या तरी भ्रष्ट अधिकाऱ्याला त्या ठिकाणी नियुक्ती करण्याकरताच ही बदली झालेली आहे. आणि म्हणून आमची अशी खात्री झाल्यामुळं पुणे शहरातून, पुणे जिल्ह्यातून सबंध फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानणाऱ्या पक्ष संघटनेची आम्ही मीटिंग घेऊन गेल्या चार पाच दिवसापासून उद्याच्या दोन दोन हजार तेवीस रोजीच्या आंदोलनाची पूर्वतयारी आम्ही केलेली आहे आणि याचा अतिशय तीव्र स्वरूपात आम्ही निषेध करून जिल्हाधिकारी यांच्या निदेशनामध्ये ही बाब आम्ही आणून देणार आहोत की हे जी बदली झालेली आहे ही अन्यायकारक आहे, ही बदली जी झालेली आहे ही जातीय द्वेषातून झालेली आहे. या पुणे जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्यांना हे हा एल्गार आम्ही दाखवणार आहोत की आम आंबेडकरी विचारधारेवर मा मानणाऱ्या ज्या अधिकारी आहेत त्यांची जर अशा पद्धतीची जर तुम्ही अन्याय करणार असाल तर हा आंबेडकरी समाज आणि आंबेडकरी पक्ष संघटना कदापि गप्प बसणार नाही, याची आम्ही पूर्वतयारी केलेली आहे आणि उद्या शासनाचा आम्ही धिक्कार आणि शासनाचा निषेध करणार आहोत.
ही जी घटना आहे ही घटना घटनेचा संविधानाचा पायमल्ली करणारी घटना आहे. बदली होणं ही नित्याची बाब आहे, कायदेशीर बाब आहे. परंतु डॉक्टर विनायक काळे यांच्या प्रकरणामध्ये जर आपण लक्ष घातलं तर त्यांचा कालावधी संपलेला नाही, त्यांच्यावरती कर्तव्यात कसूर केल्याचा कुठलाही ठपका ठेवलेला नाही. असं असताना हे जे डॉक्टर विनायक काळे आहेत हे ससून रुग्णालयामध्ये डीनमधून आल्यानंतर त्यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी इथं पारदर्शकता कशी येईल यावरती त्यांनी भर दिलेला आहे आणि नेमकं हेच त्यांचं चुकलेलं आहे गणित. इथं ससून रुग्णालय हा एक भ्रष्टाचारांचा मोठा अड्डा झालेला आहे. इथला कर्मचाऱ्यापासून प वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत भ्रष्टाचाराने ससून हॉस्पिटल फार संपून टाकलेलं आहे आणि या भ्रष्टाचाराला आटोक्यात आणून भ्रष्टाचार मुक्त रुग्णांना सेवा कशी देता येईल, गोरगरिबांची सेवा कशी करता येईल, त्यांना आरोग्याची सुविधा कशी देता येईल यावरती चांगलं कार्य करणारे डॉक्टर विनायक काळे हे या भ्रष्टाचारी लोकांच्या डोळ्यात खुपत असल्यामुळे या लॉबीने कायदेशीर कायद्याचा आधार घेऊन या लोकांचा वरिष्ठांचा आधार घेऊन या भ्रष्टाचारी लोकांनी हा लोकशाहीवर केलेला घाला आहे. त्यामुळं आम्ही या प्रशासनाचा या भ्रष्ट अधिकाऱ्याचा जाहीर निषेध करत आहोत. डॉक्टर विनायक काळे तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची या राज्याला गरज आहे, म्हणून पुण्यामधील, महाराष्ट्रामधील पूर्ण दलित संघटना, फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या संघटना, आम्ही सर्व तुमच्याबरोबर आहोत. आणि तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे तुम्हाला बळी पाडण्याचं यं षडयंत्र चालू आहे, आम्ही तुम्हाला बळी होऊन देणार नाही. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवायला लागलेला आहे. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला आम्ही संदेश देऊ इच्छितो की चांगले अधिकारी जर तुम्ही जपले तर राज्यामध्ये सुबत्ता नांदेल, अन्यथा तुम्ही जर भ्रष्टाचारांच्या पाठीशी राहिलात तर तुम्हाला तुमच्या पदावर उतरायला वेळ लागणार नाही. त्यामुळं आता वेळ गेलेली नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता हा एल्गार सुरू झालेला आहे आणि आम्ही सगळ्या संघटना, भीमछावा आहेत, रिपब्लिकन संघर्ष सेना आहे, भीमा कोरेगाव संघर्ष समिती आहे, Republican Party of India Athawale गट आहेत, भीम आर्मी आहे, अशा सर्व संघटना, बामसेफ आहे, अशा सर्व पुणे शहरातल्या जिल्ह्यातल्या संघटना एकत्र येऊन या भ्रष्टाचाराचा जो मोठा समूह आहे हा समूह फोडण्यासाठी व डॉक्टर विनायक काळे साहेबांसारख्या भ्रष्टाचार मुक्त कार्य करणाऱ्या डॉक्टरांच्या पाठीमागं उभारण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि यानंतर कुठल्याही अधिकाऱ्यावर अशी कारवाई होणार नाही यासाठी आम्ही लढा देणार आहोत. जय भीम.
आपण बघितलं असेल की एकंदरीतच आंबेडकरी संघटना हे आक्रमक झालेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर विनायक काळे यांची बदली रद्द करण्यासाठी त्यांचा उद्याचा मोठा एल्गार असणार आहे. आणखी काही आम्ही मान्यवरांच्या, काही पदाधिकाऱ्यांच्या, वेगवेगळ्या संघटनांच्या प्रतिक्रिया घेणारच आहोत.
पुण्याचे ससूनचे अधिष्ठाता डॉक्टर विनायक काळे सर यांची आकसबुद्धीने म्हणा किंवा तडकाफडकी पूर्वाग्रह ठेवून जी बदली झाली ती फारच अन्यायकारक आहे. ॲक्च्युली त्यांचा टर्नओव्हर जो आहे तो फक्त आणि फक्त नऊ महिन्याचा आहे. या नऊ महिन्यामध्ये त्यांनी पुण्यामध्ये फारच कल्याणकारी असं काम केलं. मग ते कर्मचाऱ्यांच्या रेफरन्समध्ये असेल, पुण्याच्या कुठल्याही पेशंटबद्दल असेल किंवा ससून आणि ससून रुग्णालय बी जे मेडिकलचं जे कॉलेज आहे त्या विद्यार्थ्यांच्या समस्या असेल, त्यांनी अशी उल्लेखनीय कामगिरी नऊ महिन्यामध्ये केली होती. निव्वळ पूर्वाग्रह ठेवून त्यांची बदली जी आहे या ठिकाणी झालेली आहे. ॲक्च्युली बदली करत असताना जे निकष लावले पाहिजेत ते कुठलेही निकष न लावता, कुठलीही पूर्वकल्पना न देता, त्याचप्रमाणे रात्री साडेबारा वाजता चोरी केल्यासारखा जो ठाकूर सरांनी किंवा जो चार्ज घेतला ते पण ह्या गोष्टीचं उदाहरण आहे. ह्या गोष्टीवर लक्षात येतं की हे मुळातच फार मोठा अन्यायकारक अशी बाब त्यांच्या त्यांच्यासोबत झालेली आहे. त्यामुळं आम्ही पुण्यातून जे सर्व पक्षीय कार्यकर्ते आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानणारे सर्व पक्ष आणि संघटनेतल्या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला की आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांच्या बदली रद्द करून त्यांना पुन्हा ज्या ठिकाणी त्यांचा चार्ज होता त्याच ठिकाणी त्यांना चार्ज मिळावा असले अशी आमची भूमिका आहे. जर आपण व्यवस्थित पाहिलं तर जेव्हा त्यांचा डीनचा चार्ज होता, डीनच्या चार्जमध्ये ससून अधिष्ठाता असताना तीन हजार कर्मचारी, जवळपास अडीच हजार विद्यार्थी आणि जवळपास चारशे चाळीस कोटी रुपयाचा बजेट जे आहे ससून हॉस्पिटलचं आहे. त्यांना जेव्हा चार्ज देण्यात आला ते संचालकपदी जे सायक्रेटिक डिपार्टमेंट आहे ससूनच्या अंतर्गत त्या ठिकाणी जो चार्ज देण्यात आलेला आहे त्या ठिकाणी सत्तर कर्मचारी आणि साडेचार कोटी रुपयाचं बजेट प्लस त्यांचं जे रेग्युलर पेमेंट आहे त्यामध्ये दहा हजार रुपयाचं कटिंग, असा फार मोठा अन्याय लगेचच आपल्यासमोर आपल्याला दिसून येतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीवर एकच गोष्ट लक्षात येते की पूर्वाग्रहाने आणि जातीय भावनेने या शासनाने जे आहे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. जर तसं बघता नऊ महिन्यामध्ये कुठलीही सिंगल अशी तक्रार त्यांच्या बाबतीत घडलेली नाही आहे. याचा कुठला पुरावा जर आपल्याला हवा असेल तर तुम्ही ससूनला जाऊन विचारा. मग कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही तक्रारी नाही आहेत, विद्यार्थ्यांच्या कुठल्याही तक्रारी नाही आहेत, किंवा त्यांच्याकडे चार असताना जे काही डॉक्टर्स असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांच्याही कुठल्या तक्रारी नसताना झालेला हा जो त्यांचा अन्याय आहे हा आपण असं म्हणू शकतो की हा जातीय पूर्वाग्रहातनं हा अन्याय झालेला आहे. सर,
बरं, आता आपली पुढची दिशा काय असणार आहे?
आम्ही सर्व पक्षीय संघटना एकत्र येऊन पहिल्या फेजमध्ये दोन तारखेला दुपारी अडीच वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये धरणं आंदोलन करणार आहे. दुसऱ्या फेजमध्ये आम्ही फार असा मोठा मोर्चा जो आहे तो या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर करणार आहे. तिसऱ्या फेजमध्ये आम्ही उग्र असे आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. पुणे शहरातील फुले शाहू आंबेडकरी विचारांचे सर्व पक्ष संघटना या ठिकाणी एकत्र येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण फुले शाहू आंबेडकरी पक्ष संघटनेच्या विरोधात समाजामध्ये फार तीव्र अशा प्रतिक्रिया आहेत की ही लोकं जी आहेत ही आपल्या आपल्या पक्ष आणि संघटनेमध्ये ह्यांच्या भूमिकेसर कडे लक्ष दिल्यामुळे आमच्याकडे मुळात समाजाकडे यांचं दुर्लक्ष होत आहे असा आरोप जो आहे बहुजन समाजाचा समाजाचा होत आहे. मुळात हा आरोप जो आहे हा त्यांचा खरा आरोप आहे. त्यामुळं आम्ही सर्व पक्ष संघटना एकत्र येऊन जेव्हा जेव्हा आपल्या बहुजन समाजावरती कर्मचाऱ्यांवरती जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा आम्ही सर्व लोक आमच्या पक्ष संघटना ज्या आहेत बाजूला ठेवून आम्ही या सर्व त्यांच्या होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही एकत्र यापुढे येणार आहोत आणि असं फार मोठं पुण्यामध्ये एक उदाहरण निर्माण होईल.
वरच्या काळामध्ये जेव्हापासून या राज्यात आणि देशात मनुवादी सरकार आलेलं आहे, आर एस एसच्या सांगण्यावर चालणारं सरकार आलेलं आहे आणि तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. ह्या गोष्टी इथे लोकांची नजर आणू इच्छितो की पुण्यामध्ये जर आपण पाहिले तर ह्या दुसरी ते तिसरी घटना आहे, एका उच्चपद अधिकाऱ्यांच्या अचानकपणे बदली करण्याचा या ठिकाणी निदर्शन आलेले पुणे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये. आणि हे अलीकडच्याच काळ झाले, दहा पंधरा दिवसाच्या कालावधी हा प्रकार घडलेला आहे. आणि जेव्हा ह्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या त्याचप्रमाणे छोट्या मोठ्या कार्यालयांमध्ये, शासकीय कार्यालयामध्ये देखील अधिकाऱ्यांवर अन्याय अत्याचार होताना आमच्या कारणावर वारंवार येत आहे. ह्या विषयावर आम्ही आमच्या पुणे शहरातील जिल्ह्यातील जे समविचारी पक्ष संघटना फुले शाहू आंबेडकर विचारावर चालणाऱ्या या सर्वांची आम्ही चर्चा विनिमय केली, वेळेप्रसंगी एकमेकांच्या गाठीभेटी घेतल्या, फोन केले आणि सर्वांना एकत्रित करून या विषयावर दोन वेळा बैठका झालेल्या आहेत. या दोन बैठकामध्ये विचारमंथन करून, चर्चा करून या विषयावर काय मार्ग काढता येईल आणि अधिकार होणारा अन्याय कसं रोखता येईल यासाठी आम्ही सर्वांनी एक असा निर्णय घेतलेला आहे. तर अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्रित येऊन, एक संघ होऊन, एकजूट होऊन याला वाचा फोडणं खूप काळाची गरज आहे. जर आज जर आपण वाचा फोडली नाही तर येणारा काळ सुखावेल आणि पुन्हा अन्याय करणारे अन्याय करण्यासाठी पुढं प्रयत्न करत राहतील. आणि जो आमच्या तळागाळातला जो कर्मचारी अधिकारी आहे, जे विशेषतः बौद्ध समाजाचा जो अधिकारी आहे त्याच्यावर विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे. एस सी वर्गातील जे अधिकारी वर्गामध्ये जे बौद्ध समाजाचा जो महत्त्वाचा जो अधिकारी असतो तो खूप कष्टातून, त्यागातून आणि च खूप मेहनतीने तो कष्ट अभ्यास वगैरे करून या पदापर्यंत पोहोचलेला असतो. नाहीतर आपण पदोन्नतीचा विषय जर पाहिलं तर पदोन्नती या ठिकाणी थांबवण्यात आलेल्या आहेत, पदोन्नत्या होत नाहीत. आणि जे अधिकारी आहेत त्यांचं तुम्ही पदोन्नती न करता त्यांचं डोमिनेशन करताय तर ते चुकीचं आहे. म्हणजे त्यांचा तुम्ही एक प्रकारे अवमान करताय, अपमान करताय. तर अपमानजनक ही जी काही प पद्धत सुरू झालेली आहे अवमान करण्याची, ज्याच्यामुळं अधिकाऱ्यांचं खच्चीकरण होतं आहे, त्यांचं मनोबल खच्ची होत आहे. आणि हे जर थांबवायचं असेल आम्ही सर्वजण एकत्रित येऊन विविध पक्ष, यामध्ये आर पी आय गट, आठवले गट आहेत, भारतीय काय भारत मुक्ती मोर्चाचे लोक आहेत, रिपब्लिकन सेनेचे, विद्यार्थी सेनेचे आहेत, कामगार सेनेचे लोक आहेत, विविध पक्ष संघटना आहेत, त्याचबरोबर भीमच्या साखर संघटना आहेत, विजय रणस्तंभ जे भीमाकोर त्यांचे स समिती आहे, त्याचप्रमाणे रिपब्लिकन संघर्ष दल आहे, दलित पॅन्थर आहे, अशा अनेक विविध पक्ष संघटना यामध्ये उद्याच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. तर आम्ही या आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि आपल्याला एक धन्यवाद देतो की आपण खरोखर या विषयाला वाचा फोडताय. आपला खूप खूप धन्यवाद. आणि मी या ठिकाणी आवाहन करतो की या आंदोलनामध्ये सर्वांनी एकत्र येऊन सहभागी व्हावं. धन्यवाद.
शासन प्रशासनामध्ये जात लाभी मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. जी बौद्ध समाज व मागासवर्गीयांना जर कुठल्या महत्त्वाच्या पदावर बसले असेल तर त्यांना कसं खाली खेचता येईल, कसं त्यांना काढता येईल किंवा कशी त्यांची बदली करता येईल याचे जिवंत उदाहरण अलीकडच्या काळात आपण पाहण्यात घडलेले आहेत. एखाद्या अधिकाऱ्याला कसं गुंतवायचं किंवा त्याला कसं कमी लेखायचं यासाठी जी यंत्रणा लागली, जी मनुवादी सरणीची विचारसरणी आहे, त्याला कुठंतरी आपण आपल्या लढ्याच्या माध्यमातून एक संघ होऊन मागासवर्गीयाच्या कर्मचारी बहुजन हिताय संघासाठी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. आणि ह्या लढ्यासाठी सर्व कर्मचारी वर्गांनी एकत्र येऊन उद्या जिल्हा अधिकाऱ्याला दुपारी अडीच वाजता सर्व पक्षांनी मोर्चा काढा, त्यामध्ये सामील झालं पाहिजे. कारण आज जी परिस्थिती काळे साहेबांवरती आहे, उद्या ती तुमच्यावरती असेल आणि तुमच्यावरती ती परिस्थिती उद्भवू नये यासाठी तुम्हाला आंबेडकरी समाजासोबत बौद्ध समाजासमोर किंवा इतर मागासवर्गीय लोकांसंगत एकत्र यावं लागेल, जेणेकरून अनुसूचित जाती समूहाचा हा लढा असेल जो तुमच्यासाठी कायमस्वरूपी लढला जाईल. त्यासाठी आजचा हा पुढाकार आहे आणि आपण सर्वांनी सामील व्हावे एवढीच माझी विनंती आहे.